काही वर्षांपूर्वी मी टू नावाची एक मुवमेंट, एक चळवळ सगळ्या जगभरामध्ये गाजली होती, भारतातही आली होती आणि गाजली होती. आणि तिचा विषय होता, गाभा होता तो म्हणजे स्त्रिया मुली, कोणत्याही वयातील स्त्रिया मुली असोत, यांच्यावरती झालेल्या लैंगिक अत्याचाराला वाचा फोडणं. मग तो अत्याचार, तो अन्याय हा कधीचा का असेना, पण याबद्दल बोललं गेलं पाहिजे, उघडपणे बोललं पाहिजे. या प्रेरणेनं ही मुवमेंट सुरू झाली, हा हा म्हणता देशात काय जगभरात पसरली आणि यामध्ये अनेकांनी आपापल्या वेदना जाहीर केल्या, महिला पुढे आल्या आणि इतक्या नाजूक विषयावर कधीही न बोलणाऱ्या, नेहमी टाळल्या जाणाऱ्या विषयावरती सगळे भरभरून बोलले, व्यक्तही झाले. अनेक अशी काही प्रकरणं समोर आली की जी दाबली गेली होती भयापोटी, चिंतेपोटी किंवा कदाचित आपल्या कामाच्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी असेल असल्या दबावापोटी किंवा कदाचित नातेवाईकांच्या दबावापोटी, ज्याला सोसायटल प्रेशर म्हणतात, समाजाच्या भीतीपोटी असे प्रकरणं त्यावेळी आली नव्हती, ती या मीटू प्रकरणाच्या काळामध्ये आली. पण ही जितकी चांगली बाजू आहे त्याच प्रमाणामध्ये अनेकदा कोणत्याही प्रकारचे पुरावे नसताना किंवा पुरावे दाखवण्याची परिस्थिती उरलेली नसताना, कारण अनेक वर्षांपूर्वीच्या घटना असल्यामुळे असेही आरोप पुरुषांवरती झाले ज्याच्या बाबतीत पुरुषांना त्याची प्रत्युत्तरं देता आली नाही, ना त्या महिलांनी त्याच्या पुढे काही त्याचा पाठपुरावा केला, ना पुरुषांना आपली बाजू मांडता आली आणि अनेकांची बदनामी सुद्धा झाली. आणि यामुळे काही प्रमाणात या मीटू मुवमेंटवर टीका सुद्धा झाली होती. हे सगळं आठवायचं कारण म्हणजे जेव्हा अशाच प्रकारचे आरोप प्रत्यारोप राजकारणात राजकीय व्यक्तीवर होतात त्यावेळी त्याचा प्रभाव मोठा असतो, राजकीय कारकिर्दीवर परिणाम करणारा असतो, राजकीय पक्षाला सुद्धा भोवणारा असतो आणि मग त्याची दखल घ्यावी लागते, चर्चा करावी लागते. नमस्कार, मी prasanna joshi. आपण पाहताय Pudhari Newsच्या यूट्यूब चॅनलवर आपला हा कार्यक्रम चर्चा तर होणारच, ज्यामध्ये आपण ताजा विषय घेतलेला आहे तो म्हणजे pooja tadas, ज्या ramadas tadas यांच्या स्नुषा आहेत, सुनबाई आहेत, त्यांनी आपल्या पतीवर म्हणजे ramadas tadas यांच्या मुलावर आणि आपल्या सासऱ्यांवरती छळवणुकीचे आणि मुलावरती आणखी त्याच्या पुढे जाऊन काही गंभीर आरोप केलेले आहेत, छळवणुकीचे, शोषणाचे. या अनुषंगाने मोठा गदारोळ उठलेला आहे. एकतर निवडणुकीचे काळ दिवस आहेत, त्यामध्ये वर्ध्यामध्ये ramadas tadas स्वतः भाजपकडनं लढणार आहेत आणि कळतंय असं की pooja tadas या सुद्धा निवडणूक लढवणार आहेत, निवडणूक लढवणार आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून. आणि या बाबतीत एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली, पत्रकार परिषद घेण्यात आली, जिथे शिवसेना नेत्या sushma andhare उपस्थित होत्या, त्यांच्या बाजूलाच या pooja tadas उपस्थित होत्या, त्यांच्याबरोबर त्यांचा लहान मुलगा सुद्धा होता आणि त्यांनी जे काही असतील आरोप केलेले आहेत, मुद्दे मांडलेले आहेत, आपल्याबद्दलच्या अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा विषय बघितल्यानंतर याचे काही कंगोरे मात्र समोर आणले पाहिजेत, काही गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत, यासाठी आपण हा आजचा एपिसोड केलेला आहे, कारण हा विषय खूप गंभीर आहे. तडस या प्रकरणाकडे येण्यापूर्वी आपण पहिल्यांदा बघूयात की अशा प्रकारे राजकारणाच्या पटलावर स्त्रीकडून पुरुषावरती आरोप होण्याची पहिली वेळ नाही आहे. अनेक उदाहरणं सांगता येतील. जेव्हा आपण या विषयासाठी थोडासा रिसर्च केला तेव्हा सहजपणे समोर एकदम काही नावं आली. ती म्हणजे सगळ्यात मोठं नाव पहिल्यांदा येतं राजकारणाच्या बाबतीत देशाच्या पातळीला, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पत्नी, आणि ते दोघे एकत्र राहत नाहीत, अनेक वर्षांपासून राहत नाहीत आणि याबद्दल अनेकदा विरोधकांकडून तो मुद्दा केला जातो. त्यांचे I T sale सुद्धा विरोधकांचे चालू होतात आणि त्याच्यावरती मोदींवरती टीका करायचा प्रयत्न होतो. आणि ही एक दुखरी नस आहे भाजपसाठी सुद्धा, मोदींसाठी सुद्धा, की ज्याबद्दल थेट उत्तर त्यांना देता येत नाही. अशाच प्रकारे अनेक घटना ज्या माझ्यासमोर आल्या किंवा मी पाहिल्या, काही दिवसांपूर्वी, कदाचित एखाद दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे ते आहेत अशा प्रकारे एका मुलीबरोबर आहेत कुठल्या तरी ठिकाणी, असा फोटो भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी पोस्ट केला होता आणि नाना पटोलेंवरती त्यांनी टीका टिप्पणी सुद्धा केली होती. ती व्यक्ती नाना पटोले आहेत का हे स्पष्ट होत नसलं तरी त्यांनी आरोप मात्र त्याच्यावरती केले होते आणि त्यामुळे नाना पटोले चर्चेत आले होते, वाद उपस्थित झाला होता. शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते, युवा सेनेचे प्रमुख aaditya thackeray यांचंही नाव भाजपकडून दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये अनेकदा उपस्थित करण्यात आलं. त्याला कंगोरा हा वेगळ्या प्रकारे देण्याचा प्रयत्न प्रयत्न झाला किंवा तसा आरोप करण्यात आला. खास करून narayan rane या बाबतीत आघाडीवर होते आणि त्यांनी दावा केला की ह्या वस्तुतः खून आहे. दिशा सालियन यांच्या आईवडिलांनी स्वतःहून म्हटलेलं आहे की आम्हाला याबद्दल कोणतीही वेगळ्या संशयाची, घातपाताचा कोणताही मुद्दा आम्हाला वाटत नाहीये, संशय नाहीये, पण तरी सुद्धा आजतागायत हे आरोप होत राहिलेले आहेत. याशिवाय sanjay rathod हे प्रकरण तर आपल्याला कल्पना आहेच. तेव्हाच्या एकीकृत शिवसेना, एकच शिवसेना जेव्हा होती त्याच्यातल्या संजय राठोडांनी एका मुलीशी त्यांचे संबंध आले, त्यातून तिने नंतर पुढे आत्महत्या सुद्धा केली असे आरोप त्यांच्यावरती झाले. त्या मुलीच्या आईवडिलांनी नंतर तो मुद्दा लावून धरला नाही, पुरावे समोर आले, पुरेसे आले नाही आले, हा सगळा कायदेशीर भाग झाला. मात्र त्यावेळी सुद्धा शिवसेनेनं त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं. जेव्हा ते शिवसेनेत महाविकास तेव्हाच्या महाविकास आघाडीत होते, मंत्रिपद काढून घेतलं, मात्र थेट कुठली कारवाई केली नव्हती. आणि नंतर तर ते शिंदे यांच्या शिवसेनेत म्हणजे आता शिवसेनेत आले आणि पुढे त्यांची राजकीय कारकीर्द चालू राहिली. मात्र तो सुद्धा विषय तेव्हा गाजला होता. धनंजय मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस आता जी मूळ राष्ट्रवादी ठरते, पण जेव्हा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस होती त्यावेळी सुद्धा त्यांच्याही बाबतीत काही अशी खाजगी प्रकरणं पुढे आली होती जी त्यांनी नाकारली नाहीत, मात्र त्यांच्यावरती विविध प्रकारचे आरोप करण्यात आले आणि तोही विषय तेव्हा गाजला होता. धनंजय मुंडेंवरती सुद्धा त्यांना एका मोठ्या टीकेतून आणि एका या अशा, कारण जेव्हा अशा खाजगी प्रकरणांबद्दल चर्चा होते त्याच्यामध्ये स्त्री पुरुष यांच्या संबंधांबाबतीतली चर्चा होते, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सची चर्चा होते, विवाहबाह्य संबंध ज्याला आपण म्हणतात, अशा सगळ्यांच्या बाबतीत राजकीय राजकीय पाटलावर असणाऱ्या पुरुषाची वेगळी अडचण होते. त्याच्यात तो दोषी असू शकतो किंवा निर्दोषी असू शकतो, मात्र तो विषय मात्र तेव्हा गाजला होता. ganesh naik आता भाजपमध्ये आहेत, आधी राष्ट्रवादीत सुद्धा होते, त्यांच्याही त्यांच्याही अशाच प्रकारच्या संबंधांबद्दल ज्याची त्यांनी कबुली सुद्धा दिली होती, अशाच प्रकारे चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप झाले, मात्र तो पुढे काही विषय गेला नाही. kirit somayya अगदी ताजा विषय. kirit somayya यांच्याबद्दलची एक ध्वनिचित्रफीत मोठ्या प्रमाणात सोशल माध्यमावर प्रसृत झाली होती आणि त्याच्याबद्दल प्रचंड टीका टिप्पणी झाली. किरीट सोमय्यांवरती शिवसेनेने अगदी प्रचंड आगपाखड सुद्धा केली, भाजप सुद्धा काही प्रमाणात बॅकफूटवर गेल्यासारखा होता. मात्र त्याही बाबतीमध्ये कोणाचं शोषण झालं किंवा कोणी आरोप केले असं काही पुढे आलं नाही. मात्र व्यक्ती बदनाम होते, राजकारणामध्ये त्याचा तिला धक्का बसतो, मग त्याला ती दोषी असेल किंवा नसेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला तडस या प्रकरणाकडे यायचंय आणि त्याच्यातल्या काही गोष्टी मात्र लक्षात आणून दिल्या पाहिजे. एखाद्या स्त्रीवर अन्याय झालेला आहे, तिचं मूल आहे, लग्न झाले किंवा न झालेलं आहे आणि तिला आता कोणी वाली नाही, ही एक अतिशय कोणाच्याही मनात सद्भावना तयार करणारी, सहजपणे त्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात दया उत्पन्न होणारी गोष्ट आहे आणि ती झालीच पाहिजे. जर का ते आरोप खरे असतील, खरंच काही त्रास झाला असेल तर ते फक्त तडस याच नाहीत, कुठल्याही स्त्री किंवा मुली व्यक्तीबद्दल आपण उभं राहिलं पाहिजे, हे शंभर टक्के मान्य आहे. मात्र हे अशा प्रकारे आरोप प्रत्यारोप करण्याचा मंच कोणता, वेळ कोणती, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. pooja tadas यांनी आरोप करण्याबाबतीत कुठली चूक नाहीये. pooja tadas आणि त्यांचे आरोप खरे असतील तर योग्य त्या यंत्रणांनी त्याचा शोध घेतला पाहिजे, पोलीस असतील, न्यायव्यवस्था असतील आणि या बाबतीत दोषींवरती कारवाई झाली पाहिजे. त्यांचा आरोप प्रामुख्याने स्वतःच्या सासरे आणि नवऱ्यावर आहेत, त्या बाबतीत शोध सगळा झाला पाहिजे, तपास झाला पाहिजे, त्याबद्दल काहीच म्हणणं नाही. त्यांच्या त्या आरोपांच्या गुणात्मकतेबद्दल आपला काही दावा नाही आहे. मुद्दा आहे हे सगळे आरोप तुम्ही कधी आणि कसे करता. pooja tadas हे आरोप एका प्रेस कॉन्फरन्समध्ये करतायत. तुमच्या बरोबर तुम्ही ज्या पक्षातून निवडणूक लढू पाहताय त्या sushma andhare आहेत, तुम्ही स्वतः उमेदवार आहात आणि तुम्ही एका स्टँडिंग उमेदवाराबद्दल किंवा त्यांच्या कुटुंबियांबद्दल काही गंभीर आरोप करतायत आणि तुमच्याबरोबर तुमचं बाळ सुद्धा आहे, लहान मुलगा सुद्धा आहे. यामध्ये काही मुद्दे उपस्थित होतात. हे सगळं प्रकरण सुरू असताना अशा प्रकारे पत्रकार परिषद घेणं हे त्या आरोपांची जागा आहे का पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याबद्दलची तक्रार नोंदवणं आणि त्या प्रक्रियेला पुढे फॉलो करणं? याचं कारण या सगळ्या प्रेस कॉन्फरन्स नंतर तडस कुटुंबियांकडून सुद्धा जी स्पष्टीकरण आलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी आतापर्यंतच्या कायदेशीर प्रक्रियेचे दाखले दिलेले आहेत. त्यांचा असा सुद्धा दावा आहे की हे सगळं प्रकरण घडवलं जात आहे, याबद्दलची पुरेशी जी काही माहिती असेल, मग ते फोन ऑडिओ रेकॉर्डिंग असेल किंवा अन्य कुठल्याही प्रकारची माहिती ही न्यायालयाला देण्यात आलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जेव्हा अशा खाजगी बाबी थेट समोर आणल्या जातात त्यामध्ये पहिलं इम्प्रेशन असतं त्या व्यक्तीबद्दल. इथे प्रश्न तडस कुटुंब नाहीये, मी जसं मगाशी मीटू पासून सुरुवात करून आणलेला आहे, पहिल्यांदा तो पुरुष, तो पक्ष, तो पुरुष, ती वेळ त्याच्या विरोधात जाते. आणि मी जशी काही उदाहरणं मगाशी सांगितली की काही उदाहरणांचा नंतर कुठलाही मागोवास राहत नाही, मागमूस राहत नाही आणि संबंधित व्यक्ती जी शोषणाचा, पीडित असण्याचा दावा करत असते ती सुद्धा पुढे येत नाही.
इथे ही एक पोलीस केस असती तर ज्याला त्याला जेवढं एक वेगळं बळ आलं असतं तेवढं बळ आता या प्रेस कॉन्फरन्समुळे मात्र थोडंसं त्याला धक्का बसला असं मत आहे. तुम्ही एका प्रेस कॉन्फरन्सच्याद्वारे आरोप करताय, जेव्हा तुम्ही स्वतः एक उमेदवार असता, समोरचा एक उमेदवार आहे, त्यावेळी तुमच्या भूमिकेमध्ये राजकारण तर नाही ना असा सवाल उपस्थित झालाच तो चूक नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या पक्षाकडनं उभ्या राहिलेल्या त्या पक्षानं जेव्हा त्यांच्याच पक्षामधल्या एका माणसाबद्दल असेच गंभीर आरोप झाले होते, याच्यापेक्षा गंभीर आरोप झाले होते, त्यावेळी त्या पक्षानं त्यांना त्यांच्यावरती कोणती मोठी कारवाई केली नव्हती. त्या पक्षाने त्या व्यक्तीला नंतर राजकारण करूच दिलं होतं. जर का हे ज्यांच्यावरती आरोप झाला होता ते जर का प्रत्यक्षात sanjay rathod शिवसेनेमध्ये असते तर त्यांचं राजकारण कंटिन्यू राहिलं असतं अशीच चिन्ह होती. sushma andhare तेव्हा काही बोलल्या होत्या किंवा नाही याचा थेट संदर्भ आता नाहीये, मात्र हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा बाबतीत राजकीय पक्ष नेहमी सोयीनेच बघत असतात. मी मगाशी सगळ्यांचीच उदाहरणं दिली, राष्ट्रवादी काँग्रेसही दिलं, काँग्रेसही दिलं, भाजपचंही दिलं, शिवसेनेचं सुद्धा देतोय मी. आणि त्यामुळे तडस यांचे आरोप त्याच्या गुणात्मकतेबद्दल काहीच दावा नाहीये, काहीच प्रतिवाद करायचा नाहीये, ते पोलिसांचं काम आहे आणि त्यांनी ते बघायचं आहे. मात्र जेव्हा हे राजकारणाच्या दृष्टीने राजकीय प्रेस कॉन्फरन्समध्ये मांडलं जातं त्यावेळी मात्र काही शंका उपस्थित होते. ती उपस्थित न केल्यास गोष्टी सगळ्या एकांगी ठरतात आणि त्या एकांगी ठरू नयेत, दोन्हीकडनं त्याचा विचार व्हावा अशा प्रकारचे इम्प्रेशन मनात तयार होत असताना शांत डोक्याने विचार व्हावा म्हणून ही चर्चा करायची असते आणि म्हणून चर्चा तर होणारच. अन्यथा एक खाजगी विषय अशा प्रकारे टीव्हीच्या व्हिडिओच्या कोणाच्याही चर्चेचा विषय असायचं काही कारण नाही आहे. मात्र तुम्ही स्वतःच प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, ती एका राजकीय मंचावर केलेली आहे, तुम्ही स्वतः एका राजकीय पक्षाद्वारे उभ्या राहणार आहात निवडणुकीसाठी आणि समोर ज्यांच्या विरोधात तुम्ही करताय ते सुद्धा उमेदवार आहेत. अशा वेळी मात्र प्रश्न विचारले जाणार. प्रश्न मी पुन्हा एकदा म्हणतोय तसं, pooja tadas यांच्या प्रश्नांच्या आरोपांच्या गुणात्मकतेबद्दल ते खोटे आहेत किंवा कॉन्कॉक्टेड आहेत किंवा कोणत्याही प्रकारे असा कोणताही दावा इथे नाही आहे. मुद्दा असा आहे जी वेळ साधली गेलेली आहे आणि प्रेस कॉन्फरन्सने असं सादर करणं याला मात्र काही अर्थ उपस्थित होतात आणि म्हणूनच हा चर्चेचा मुद्दा आहे. कारण चर्चा होऊन जाते, वादविवाद होतात, आरोप होतात, पर्सनल आयुष्य मात्र चव्हाट्यावर येतं आणि राजकारणाचा मात्र तिकडे पूर्ण बट्ट्याबोळ होतो. जर का, आणि अशा मी पुन्हा सांगतो, इकडे प्रश्न तडस कुटुंबियांचा नाही, जर का अशा प्रकरणात त्या पुरुषावरचे आरोप सिद्ध झाले नाहीत, पाठपुरावा केला गेला नाही, अन्यथा किंवा आरोप करणारी व्यक्ती जर का माघार घेती झाली तर मात्र होणारं नुकसान न भरून येणार असतं. आणि याची जाणीव करून देण्यासाठीच आजचा विषय चर्चा तर होणारच. कारण जेव्हा असे विषय वाढत जातात, निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीच्या पलीकडचे विषय प्रत्यक्षात आणले जातात, मुद्दे अगदी पर्सनल मुद्द्यांवरती सुद्धा येतात, तेव्हा त्याचे सगळे कंगोरे समोर आणण्यासाठी चर्चा तर करावीच लागते, म्हणून चर्चा तर होणारच. कसा वाटला हा एपिसोड मला जरूर सांगा. यूट्यूबवरती तुम्ही आम्हाला कमेंट्सवरती सांगू शकता, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरवरती Pudhari News आहेच, मी सुद्धा उपलब्ध आहे तुम्हाला फेसबुक आणि ट्विटरवरती. मला जरूर तुमच्या कमेंट्स येऊ द्या. तुम्हाला काय वाटतं, कोणता एखादा मुद्दा राहिला का यामध्ये, किंवा कोणता मुद्दा याच्यामध्ये दुरुस्त करायची गरज आहे, आणखी ॲड करायची गरज आहे, जरूर सांगा. आणि पाहत राहा Pudhari Newsवर, चर्चा तर होणारच.